मित्रांनो, छत्रपती शिवराय जरी पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये अडकले होते तरी औरंगजेबाच्या राजकारणाकडे त्यांचं बारकाईनं लक्ष होतं. औरंगजेबाने स्वराज्यावर पाठवलेल्या शाहिस्तेखानाच्या आक्रमणात स्वराज्याची धुळदाण उडत होती. शाहिस्तेखान पुण्याकडे येत असताना अनेक गावेच्या गावे बेचिराख करून टाकत होता. शाहिस्तेखानाचा जाच हा स्वराज्याला भयंकर प्रमाणात सुरू झाला होता. शाहिस्तेखानाची सेना म्हणजे शस्त्रसज्ज आणि अपार दौलतीने परिपूर्ण अशी बादशाही सेनाच होती. आणि या सर्व घटना शिवरायांना गुप्तहेराकडून लगेचच माहिती पडत होत्या. मग याच गुप्तहेरामार्फत शिवरायांनी मावळ्यांकडे शाहिस्तेखानाच्या आक्रमणाविरुद्ध नियोजनाच्या व गनिमी काव्याच्या युक्त्या सांगितल्या. तर मित्रांनो, आज आपण शाहिस्तेखानाच्या आक्रमणावेळी छत्रपती शिवरायांनी आपल्या मावळ्यांना कोणत्या युक्त्या तसेच आदेश दिले हे पाहूया. पण त्याआधी तुम्ही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रथमतः राजांनी शाहिस्तेखान ज्यावेळी स्वराज्याकडे चाल करून येत होता तेव्हा सर्व मावळे, किल्लेदार, शेतकरी यांना सतर्क केलं. प्रत्येक गडापासून 4-5 मैल अंतरावर चौकीचे पारे बसवायला सांगितले. त्याचप्रमाणे प्रत्येक गडावर राखीव फौजांची तैनाती करायला सांगितले व ज्या वाटेवरून शाहिस्तेखान व त्याची फौज येऊ शकते अशा वाटेवर बातमीदार नेमायला सांगितले. शाहिस्तेखान ज्या वाटेने आक्रमण करू शकतो अशा वाटेवरील सर्व गावे तात्काळ खाली करून घ्यावीत. त्याचप्रमाणे गावात जास्तीचा धान्यसाठा, चारा हा सर्व गोपनीयरित्या ठेवून गावे मर्यादित वेळेसाठी खाली करून घ्यायला सांगितले. बलाढ्य शत्रूसमोर कोणत्याही प्रकारची समोरासमोर लढाई करू नये. शत्रू सैन्य हे जास्तीचे असल्यामुळे समोरून लढाई न करता गनिमी कावा स्वरूपात तसेच रात्रीच्या वेळी डोंगराळ भागात शत्रूवर तुटून पडायचे, छुप्या पद्धतीने शत्रूवर हल्ला करण्यास राजांनी सांगितले. शत्रूवर आक्रमण केल्यास, शत्रूने जास्तीच्या संख्येने पाठलाग केल्यास तर त्वरित एकोप्याने गडावर सुरक्षित चढाई करावी. तसेच शत्रूचे रसदीचे मार्ग कोणते आहेत अशा ठिकठिकाणी छुप्या पद्धतीने हल्ले करावेत. यासाठी जास्तीची फौज घेऊन जाणे. शत्रू स्वराज्यावर चाल करीत असताना ज्या ठिकाणी मुक्काम करू शकतो अशा सर्व ठिकाणचे धान्य व चारा गोपनीयरित्या ठेवावा. प्रसंगावधान राखून शत्रू सैन्यातील असणारे हत्ती व उंट गनिमी काव्याने ताब्यात घेता येत असतील तर ते ताब्यात घ्यावेत. त्याचप्रमाणे हत्ती व उंट चालवणारे गनिम यांच्यावर हल्ले करून शत्रूचे लष्कर अनियंत्रित करावे. तसेच शत्रूच्या आक्रमणामुळे खचून न जाता ठराविक काळासाठी संघटन एकता ठेवून गोपनीय व सुरक्षितता बाळगा. मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या सांगण्याप्रमाणे मावळ्यांनी शत्रू सैन्यावर रात्री अपरात्रीच्या वेळी प्रसंगावधान राखून हल्ले करण्यास सुरुवात केली. याची सुरुवात ही बारामतीपासून झाली.
बारामतीहून शाहिस्तेखान शिरवळला आला. खान शिरवळला मुक्कामास असताना मराठ्यांनी असाच एक जोरकस तडाखा रात्रीच्या वेळी दिला. भयाने चिंताग्रस्त झालेल्या शाहिस्तेखानाने पहाटे पहाटे शिरवळ सोडले. पण तरीही मराठ्यांनी अधूनमधून पाठीमागे त्याच्या सैन्यावर हल्ले चालूच ठेवले. पुढे शाहिस्तेखान शिवरे या गावी गेल्यावर मराठ्यांनी त्याची रसद तोडली. त्याच्यावर मराठ्यांनी तिथे एक मोठा हल्ला केला होता. एकंदरीत मित्रांनो, शाहिस्तेखान हा पुण्यापर्यंत जात असताना मराठ्यांनी त्याचे एकही मुक्कामाचे ठिकाण हल्ले करण्यावाचून सोडले नव्हते आणि याच मराठ्यांच्या हल्ल्यामुळे शाहिस्तेखानाने सैन्याच्या रात्रीच्या वेळी सर्व हालचाली बंद केल्या. पण तरीही दिवसा तर दिवसा मराठे शाहिस्तेखानाच्या सैन्यावर गनिमी कावा स्वरूपात हल्ले करीतच होते. छत्रपती शिवरायांनी सांगितल्याप्रमाणे सर्व मावळे एकजुटीने शत्रूवर तुटून पडत होते. छत्रपती शिवराय पन्हाळ्यावर गुंतून पडले असल्याने निर्णायक आघाडी उघडता येत नव्हती. राजे पन्हाळ्यावरून बाहेर पडले व आपल्या सोयीसारखा तह करून त्यांनी आदिलशहाला शांत करून टाकले. शाहिस्तेखानाची उपस्थिती स्वराज्याला जाचक ठरत होती. सिद्दीच्या तावडीतून सुटलेल्या राजांना शाहिस्तेखानाचे उच्चाटन करणे आता क्रमप्राप्त झाले होते. राजे राजगडावर आले आणि दिवसरात्र याच गोष्टीचा विचार त्यांच्या डोक्यात फिरू लागला. स्वराज्याच्या फौजेच्या लहान लहान तुकड्या चहूबाजूंनी शाहिस्तेखानाच्या फौजेवर तुटून पडत होत्या. शक्य तेवढे कापाकापी करत होत्या व खानाची फौज जागी होण्याच्या अगोदरच पोबारा करीत होत्या. या तुकड्यांच्या मागे धावणे म्हणजे सैतानाच्या मागे धावणे होते. मोगलांच्या हाती काही लागत नव्हते. मात्र या छाप्यांनी खानाच्या आवाढव्य लष्कराचे थोडेफार बिघडत होते. हळूहळू राजांच्याही लक्षात आले की ही वरवर छाटणी करून चालणार नाही. शाहिस्तेखानाला हुसकून लावायचे असेल तर मुळावच घाव घालावा लागेल. आणि राजांच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेतून एक अद्भुत अचाट कल्पना बाहेर पडली. मित्रांनो, शिवरायांची गुप्तचर यंत्रणा अतिशय प्रभावी होती. त्यांचे जाळे विशाल होते. राजे आपल्या हेरांवर भरपूर पैसे खर्च करायचे. हे हेरच त्यांना सर्व बारीक सारीक माहितीचा पुरवठा करायचे. या माहितीच्या आधारे राजे आपले सर्व योजना नियोजन तयार करायचे. आता वेळ होती ती शाहिस्तेखानाच्या विरुद्ध एक भयंकर मोठे नियोजन करण्याचे. तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी शाहिस्तेखानाविरुद्ध आणखी काही नियोजन करण्यास सुरुवात केली होती. कारण राजे आता स्वतः राजधानी राजगडावर असल्यामुळे पुढे अनेक प्रकरणे पेटणार होती. कारण शाहिस्तेखानाने स्वराज्यात मांडलेला हैदोस हा शिवरायांना स्वस्थ बसू देत नव्हता. मग यातूनच शिवरायांनी असं ठरवलं की आपल्या सैन्यांची जास्तीची पलटण तयार करून या शाहिस्त्याला तडाखा दिलाच पाहिजे. मग सुरुवात झाली ती चाकणच्या संग्रामदुर्गापासून. तर मित्रांनो, आपण याच संग्रामदुर्गाचा संग्राम पुढील व्हिडिओत नक्की पाहूया. पण शाहिस्तेखानाच्या आक्रमणावेळी छत्रपती शिवरायांचे नियोजन आपणास कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या हक्काचे Global शिवराज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.